नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड सेवाकेंद्र येथे वसुंधरा पायी दिंडी निमित्तानं उच्च शिक्षित MBA in marketing ज.न.म. प्रवचनकार तृप्तीताई चव्हाण यांच्या अमृतमय वाणीतून वसुंधरा पायी दिंडीचे महत्त्व, सेवा, श्रद्धा, साधना व विश्वास या विषयावर सुंदर असे प्रवचन संपन्न झाले. या शुभप्रसंगी नांदगाव तालुक्यातील ज.न.म. प्रवचनकार श्री अण्णा महाराज बोरसे, पिंपरखेड गावातील सरपंच, उपसरपंच, तालुका अध्यक्ष, तालुका सेवा समितीमधील सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, सेवा केंद्र अध्यक्ष, सेवा केंद्र समिती, भक्त, साधक, शिष्य, हितचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते.
या शुभप्रसंगी ज.न.म. प्रवचनकार व पिंपरखेड गावातील सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. पिंपरखेड सेवा केंद्र अध्यक्ष व सेवा समितीद्वारे अतिशय सुंदर असे नियोजन करण्यात आले. त्याबद्दल त्यांचे नांदगाव तालुका सेवा समितीतर्फे हार्दिक अभिनंदन व आभार.
तू सांग कधी दिसणार रे, तू सांग कधी दिसणार रे, तू सांग कधी दिसणार रे माझ्या, तू सांग कधी दिसणार रे, तू सांग कधी दिसणार रे.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.